आता
काय ऑर्डर करणं चालू आहे मॅडम?
किट्टू ऑर्डर, दुसरा किट्टू ऑर्डर करायचा आहे आम्हाला.
का बरं का? यो किट्टू तर लय भारी आहे.
किट्टू.
ए, दुसरा किट्टू ऑर्डर नको करू, यो किट्टूच राहू दे.
ते चॉकलेट मागतोय मला आणि एकदाच पाच पाच मागू लागलाय. कारण आताच मी त्याला एक चॉकलेट दिलं तर तुम्ही पण एक दिलंय.
पाच किट्टू?
एवढे चॉकलेट नाही खायचे.
हा किट्टू एवढे चॉकलेट खाशील तर दात किडून जातील.
हा या पहा, हा किट्टू अरे हा किट्टू थोडं त्याचं नाक ना असं रुसलेलं आहे थोडासा. येलो येलो कलरचा शर्ट आहे.
तर तुला शिंचन आहे तर तो पोरगा नाही.
अरे यार, हे तर सिम किट्टू ऑर्डर करू ना.
पोरगा एक किट्टू ऑर्डर करणार काय? हा.
ब्लॅक कलरचा ना का किट्टू मध्ये?
किट्टू, तुला ब्लॅक कलर आवडतो?
नाही, बॅक कलर पण नाही.
आपल्याला किट्टू सांगा हो बाई.
मला सगळ्या कलर्स नाही आवडत.
अहो त्याला कशाला किट्टू घ्यायचा? आपल्या दोघांना किट्टू घ्यायचा आहे ना.
हा बरं, किट्टू ऑर्डर कर, गोरा कलरचा घे.
मग तुम्ही सांगा मला, ब्लॅक कलर पाहिजे, व्हाईट कलर पाहिजे?
गोरा कलरचा. या किट्टू सारखाच घे. या किट्टूचा कलर कसा आहे गोरा, तसाच घे.
सेम याच्यावर घ्यायचा आहे.
हा.
अरे यार.
आता इथे शेतात मग दुसऱ्या चिट्टू ऑर्डर करते ना.
पुढे.
आणि हे लोक मामाला मी ना दुसऱ्या चिट्टू ऑर्डर करते.
ए, असं काय करता तरी तुम्ही? हा?
ए, कॅन्सल कर का तो ऑर्डर कॅन्सल करते दुसऱ्या किट्टूची.
कसं काय कॅन्सल करता?
म्हणजे तुझी मी बॉटल तोडून देईन.
मी काय बोलू राहिले?
ए, तोलू नको, तोलू नको, तुला माहिती ना मी घरात घराच्या बाहेर.
हो, मी काय बोलते इकडे बघा एकदा.
अरे दादा, आपल्याला एकच किट्टू दादा. आणि द्या, पाणी दादा.
एक कर का ऑर्डर, दुसरा ऑर्डर कर.
इकडे बघा एकदा. हा किट्टू ना याच्यामध्ये थोडं हे चांगलं आहे हो हा किट्टू.
याने पाणी सांडवलं, आता यो किट्टू नको आपल्याला. हे बघ, हे इथं पाणी सांडवलं याने. यो किट्टू नाही पाहिजे आता.
पुसून काढतो मग. पुसून काढतो, पुसून काढतो, पुसून काढतो.
पुसून काढतो का?
मामा गंनी मारून देतो या लोकांना.
मारू नको बा गंध. पुसून काढतो. पडशील पडशील, तूच पडशील.
तूच पडतो.
ए हे किट्टू बघ, छान आहे इकडे बघा एकदा.
कोणता आहे दाखव.
तुमचा.
दाखव यो कोणता.
दुसरं ऑर्डर केलं
वाव, पिंक कलरचा आहे इकडे बघा.
थांब, त्याचं काहीतरी बोलतोय. हा बोल, काय?
अरे.
काय? ए, मारायचं नाही, मारायचं नाही.
नाही मारायचं
मला मारून देईन तुम्हाला आत्ताच.
का बर?
निघता तुम्ही दोघं आत्ता घराच्या बाहेर.
घराच्या बाहेर जाऊ आम्ही दोघं?
का?
हा जा.
काय बर?
मग तू तर बोला तुला
जा जा, दुसऱ्या चिट्टू उद्या ऑर्डर करता तुम्ही.
तू तर बोलला आता मग मम्मी नाही पाहिजे, पप्पा नाही पाहिजे. आता मग तू नाही माझी मम्मा, तू पप्पा माझा पप्पा नाही आहे तू.
देता तुझ्या मोबाईलमध्ये काटोरी ऑर्डर करतो माझ्यासाठी.
ए, दुसरा किट्टू ऑर्डर नको करू. योच किट्टू कर.
नको करू का मग दुसरा?
नाही, मला आयरन मॅन ऑर्डर करायचं तर तुम्हाला मारायला.
आम्हाला मारायला तुला ऑर्डर आयरन मॅन पाहिजे. ए, कर का दुसरा किट्टू. यो आपल्या यो किट्टू आपल्याला मारतोय.
करू ऑर्डर, करू ऑर्डर.
यो किट्टू आपल्याला मारतोय.
चल गायच्या बाथरूममध्ये नका, बाय बाय.
<laughs> Bye bye
बापरे, याच्या बाथरूम मध्ये नको येऊ असं बोलतोय तो.
गाईज, यांच्या बातमध्ये नका येऊ, बाय बाय.
याच्या बाथरूम मध्ये नका येऊ.
मी
Bye bye.
ऐकू दे ना गाईजला की गाईजला काय बोलतो तू मम्मी पप्पाला तर.
हा. तू मला सांग Kittu, तू आताच एक चॉकलेट खाल्लं होतं ना?
हा.
आता तुम्हाला मारून देतो.
ए, इकडे इकडे.
आणि इकडे बघा एकदा माझ्या.
डायरेक्ट धमाका होईल.
थांब थांब, धमाका होईल. तू मीशोवरून ऑर्डर कर, नाही तर फ्लिपकार्ट, नाही तर अमेझॉनवरून, कुठून तरी ऑर्डर.
फ्लिपकार्ट वरून नाही अमेझॉन वरून. मला तर वाटतं फ्लिपकार्ट वर छान भेटतंय Kittu.
नाही नाही, आता मग मला बर्थडे नाही सेलिब्रेट करायचे मला.
कलर थोडा ब्लॅक आहे, चालेल तरी पण आपल्याला, कारण तो ना असा मस्ती करत नाही, मस्त मस्ती करत.
चॉकलेट नाही मागत ना?
गाईस, तुम्ही मला सेलिब्रेशन नको करू.
सेलिब्रेशन कशाचं?
माझ्या बर्थडेचा.
आम्ही नको करू ना सेलिब्रेशन. जाय,
नाही, मी एकटाच करतो बाबा आईसोबत रोज आणि माझी पपुली फॅमिली सोबत.
आम्ही पण नको करू. आणि आम्ही दोघ जण
तुम्ही दोघे जण जाती खाली लावून बघा मागच.
खडारा पाठीमागं खडा राहून बघायचं आहे आपल्या दोघांना. आणि पुरी फॅमिली त्या रोहित आणि आई बाबा.
नका, तुम्ही घरीतला.
अरे देवा, आता डायरेक्ट घरीच आहे.
आता घरीच राहणार. मग तुला गिफ्ट कोण देईल?
गिफ्ट पाहिजे ना तुला मोठं वाला.
जाऊ दे, गिफ्टचं गिफ्ट पण कॅन्सल करून टाक मग, जाऊ दे.
जाऊ द्या, केक पण मोठा वाला ते ऑर्डर केलेला केक पण कॅन्सल करून.
काय काय ना, मग आत्ता ऑर्डर करून देईन ना दुसरा केक.
आणि ते हे ऑर्डर केलेलं त्याची कप.
कोणती आत तू? मोठी आत तू का छोटी आत तू?
मोठी वाली.
मोठी वाली आत तू?
आणि छोटी आहेत तू?
कोमल आत तू?
हा, कोमल आज बबली असतो पण.
बबली आत तू पण?
तुला ऑर्डर करणार आहे.
हा.
मग तुला ड्रेस तो कॅन्सल करू तुझा बर्थडे मी मागवलेला तो.
तू कोणता ड्रेस मागवला? स्पायडरमॅन वाला मागवला होता ना तू?
स्पायडरमॅन कॅन्सल. हा, स्पायडरमॅन वाला मागवलेला. मी त्याला दाखवला पण की तुला हा ड्रेस आवडतोय का?
दाखवला होता किट्टू दादा.
हो मग.
मग जाऊ दे, आपण बड्डेलाच जाणार नाही, मग आपण कॅन्सल.
आता माझी बॉटल मी फोडून देतो माझी टॉल.
नको ले किट्टू दादा.
ते मामा काय नाही मला ते तुम्ही हिरा मी मामा मारून देतो.
कोण आहे किट्टू? कोण आहे पण हा?
हे बघा, हे किती छान आहे.
तुम्हाला तो ते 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 मी मारतोय.
हे बघा एकदा, हा छान आहे का? हे किट्टू बघ, ब्ल्यू कलरचा.
शेवटली टॅडी बेर आहे.
टेडी बेअर, त्याला समजतं ना काय? थांब, मी दुसरा किट्टू ऑर्डर करतो, थांब.
बघा एकदा, थांबा.
तू पण टॅडी बेरच ऑर्डर केलंय.
थांब, मी दुसरा नाही, थांब, मी तुला सांगतो आता दुसरा किट्टू कोण केला का ग दुसरा किट्टू ऑर्डर?
वाव,
तरी
अरे, same to same Kittu order केला का तू? दाखव किट्टू, दाखव दाखव दाखव.
हे काय इकडे बघा एकदा, किती भारी दिसतोय. नाईट ड्रेस घातलेला आहे त्यांना येलो कलरचा.
दाखव दाखव दाखव, कसं आहे?
हे बघ इकडे बघा.
हे बघा, हे किट्टू ऑर्डर केलेला आहे आम्ही. किती भारी दिसतोय बघा हे.
वाव, छान आहे ना आपल्यासाठी हा?
सेम टू सेम आहे ह्यो किट्टू.
मला तर आवडला बघ.
तरी मी आहे.
तू नाही आहे तो, सेम टू सेम तुझ्यासारखा आहे.
तू नाही सेम आम्ही तुझ्यासारखंच बनवलाय. तुझ्या तू तू नाहीच आहे तो, कारण हा किट्टू दुसरा आहे. एकदा बघ, कटिंग बिटिंग केलेले.
हे तरी मागेच आहे.
नाही,
तो मी नाही. ते मला भाडं.
नीट बघ तू, नीट बघ एकदा, नीट बघ एकदा.
आता तर तुम्हाला
तो तो तुझा डुप्लिकेट आहे किट्टू.
नाही नाही, मला डुप्लिकेट नाही ऑर्डर करायचं मला.
मग कोण ऑर्डर करू?
थांबा, त्याच्या नाकातून शंभूर येतोय.
कोणच नाही.
मी पहिल्यापासून त्याचं नाक साफ करते. हा
आता माझ्या दोस्तला मी मारून देतो.
तुझ्या दोस्तला? अरे, दोस्तला का बरं मारतो किट्टू दादा?
तुम्ही लोक दुसऱ्या तिथं ऑर्डर करते म्हणून मारतोय.
सॉरी, आता नाही ऑर्डर करते, कॅन्सल करते ऑर्डर. कॅन्सल करू का मग ऑर्डर?
हा, कॅन्सल कर.
थांबा, पिल्लाशी नाक पुसू. चल मागे.
मग मी तुझ्या बड्डेला येऊ ना आता, मम्मी आणि पप्पा आणि ते दोघं?
नका, तो तुम्ही नका हे बा परत तुम्ही सकाळी तुला की ऑर्डर करायला लागलं, मला डुप्लिकेट.
नाही, सकाळी ऑर्डर नाही करणार. ए, कधीच करू नको हा mayra, कधीच नको करू आता दुसरा
नाही नाही,
एक
किट्टू. प्रॉमिस कर Kittu ला, दुसरा किट्टू ऑर्डर करणार नाही. प्रॉमिस कर.
सॉरी बोल मला.
सॉरी बोल,
तू बोल मला सॉरी पहिले. तू काय बोलला मला मम्मी पप्पा पाहिजे नाही.
सॉरी बोल. तू पण सॉरी बोल. चल आपण भांडणं
सॉरी बोल.
तू
इथंच मिटून.
तू या हातावर असं सॉरी बोल, मी या हातावर सॉरी बोल.
पहिला सॉरी बोल. आता मी माझी गन घेऊन येतो.
कशाला? ए थांब ना, आपण भांडण मिटून टाकू ना.
तर तुम्हाला दोघांना
त्यांना मी एक चॉकलेट देते आता. ते बघा खुश होतं इकडे. थांबा एक दोन मिनिटं.
आता काय लोटला दंड अजून गन.
तुला ना जादू मंतर छू मंतर तुम्ही काय करता ते काय ते?
अबेच्या गेली गेली छू.
हा, आब्याच्या गिली गिली छू. आता बघा मी कसं आब्याच्या गिली गिली छू. मग तुम्हाला सॉरी पण मागशील, सगळं करशील, मी जे बोलले ते बरोबर करशील. तू तू ना थोडस बाहेर जाय, तू थोडं 2 मिनिट, 1 मिनिट, एक सेकंड, एक सेकंड, फक्त एक सेकंड, एक सेकंड.
थोडस 2 मिनिटं बाहेर जाय, जाय, डोले बंद करून जाय.
कारण ना त्याला माहिती आहे, जर का एकदा बघितलं ना तर ते ऐकतच नाही माझं.
डिस्काउंट डिस्काउंट मला काय मिळत नाही.
तुला काय चॉकलेट नाही पाहिजे का? तुला पाहिजे ना?
तर मी गन चालून देतात डिस्काउंट.
अरे मग आबेशा गेली गेली छू ना, एक चॉकलेट आणायचं तुला. थांब, जर दाखवलं ना तर एकदा सगळं मागते ते. त्यासाठी मी डीमार्ट मधून भरपूर चॉकलेट आणून ठेवलेले आणि ते पण याच्यामध्ये ठेवून दिलेले लपून.
जाऊन सांगतोय आईला.
त्याला माहिती आहे का मी आज सारखं चॉकलेट देत नाही, कारण ते जेवत नाही त्यावेळेस. जेवण झालं की त्याला बोलते, प्रॉमिस करते पहिले की जेवण झालं की तुला चॉकलेट, तेव्हाच ते जेवण करतोय. चॉकलेट चॉकलेट भेटणार आहे म्हणून त्याच्यामुळे ते जेवण करतोय. आंघोळ पण करायची असली तुला असं बोलावं लागतं Kittu तुला चॉकलेट देणार आहे. म्हणजे दिवसभर तुम्ही त्याला एकच चॉकलेट देते, पण आज त्यानं पप्पाला खाऊ घातले आणि एक खाऊ घातले, परत परत मला बोलते की मला चॉकलेट पाहिजेत. हे बघ, आता बघा कसं येते Kittu.
अबेच्या गेली गेली छू,
अबेछा गेली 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 छू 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 छू. वरती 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 वरती.
अबेच्या गेली गेली छू. दाखव का हातात काय?
तू डोळे लाव पहिले, डोळे लाव, डोळे लाव, चल डोळे लाव पहिले. त्याला लोटलं
माझे डोळे काऊन झाकले? मला काही दिसत नाही.
इथं इथं बाई
तुला काही दिसत नाही. पुढे पुढे सर.
इथे ये नाही ते. हा सरक.
हा,
आबेछा गेली गेली छू. पहिला ना तुम्हाला प्रॉमिस कर की असं कधीच बोलणार नाही.
प्रॉमिस असं कधी नाही,
हा दादा
मला पण प्रॉमिस कर.
डोळे लाव.
काय काय?
मम्मीला पप्पाला असं बोलणार नाही
असं बोललं नाही मम्मी पप्पाला.
मी, तू माझी मम्मी नाही, माझा पप्पा नाही.
तू माझा मम्मी नाही, अजून तू माझा पप्पा नाही.
प्रार्थना कर, प्रार्थना घे, प्रार्थना.
आणि माझ्या दोस्तला नाही ना मारलं मी.
असं असं बोल, असं असं बोल, हात
आणि माझ्या दोस्तला नाही मारलं मी आजपासून.
आजपासून नाही मानलं.
बर, हात स्ट्रेट कर आणि असं बोल, आजपासून मी. हा चल
आता मी तर तुम्हाला कधीच नाही बोलणार.
आता. अरे पप्पा गेली गेली छुना एक चॉकलेट आणणार तुला आता
हा चल.
मला माझे शर्ट कॅन्सल करून टाकले.
सगळं बोलणार ते आता.
नाही, शर्ट कॅन्सल नको करू.
नाही, माझं शर्ट नाही कॅन्सल केलं पाहिजे.
मी आता ऑर्डर करणार आहे Kittu ला शर्ट, खूप भारी शर्ट ऑर्डर करणार आहे. मग
तू पाहिजे वाला पाहिजे मला.
स्पायडरमॅन.
हा, स्पायडरमॅन.
मग मी तुमच्या बर्थडेला येऊ का नको Kittu?
ये.
आणि कोण मम्मीला
मम्मीला पण येऊ दे.
येऊ देऊ ना? Thank you Kittu.
आपण दुसऱ्या रिसॉर्टला येऊ.
दुसऱ्या रिसॉर्टला. बर,
बरं चला आता एक प्रार्थना घे असे बोल घे की मी आजपासून स्ट्रेट हात कर, समोर कर.
प्रार्थना घे.
मी आजपासून
मी आजपासून मम्मी पप्पाला असं बोलणार नाही आणि
मम्मी पप्पाला असं बोलणार नाही आणि रोज एकच चॉकलेट मागेन जेवण झाल्यावर.
जेवण झाले मग एकच चॉकलेट मागेल, दोन नाही, पाच पण नाही.
हा, दोन नाही, पाच पण नाही. बरोबर बोलला आता. हा
आता नाही का Kittu दादा प्रार्थना घे. चल.
आता
पाण्यातली पहिलंच घेतली.
नाही, आता नवीन घे. माझी प्रार्थना ती मम्मीची होती ना, आता माझी.
आता हात जोड, आता हात जोड असे बोल.
असं देवा.
वदन करीन. <laughs>
ए Kittu,
इथे त्याचे जेवण नाहीये.
इथं देवच नाही. थांब ना, तू असे डोळे झाक ना, डोळे झाक आणि प्रार्थना घे. हात जोड. देवा
प्रे कर, प्रे पिल्लू, प्रे कर असं कर.
तेव्हा
मला निरोगी राहू दे.
हा बोल.
डोळे उघडून करून येतो.
आले डोले झाकून करत असते प्रे, असं बोल. देवा
परत करणं मी वरती हात.
परत परत कर.
हा
हा, चल. ए 1 2 3 स्टार्ट. परत कर. डोळे झाक. देवा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे.
तेव्हा
माझ्या सर्व इच्छा,
पुरा होऊ दे.
नाही, तू बोल.
माझ्या सर्व इच्छा
माझी सगळं इच्छा पुरा होऊ दे.
पूर्ण होऊ दे.
होऊ दे.
सर्वांना आनंदी ठेव.
सर्वांना आनंदी ठेव.
ठेवून आनंदी.
ठेव नाही, सर्वांना.
मला काही दिसत नाही यार.
अरे तोंडाने बोलायचंय आपल्याला, डोळ्याने थोडी बोलायचंय.
<laughs>
बर
अरे तोंडानेच बोलतोय ना.
मग तोंडानेच बोलायचं, डोळ्याचं काहीच काम नाही त्याच्यामध्ये.
बोल.
बोल आता.
चॉकलेट कुठे माझी?
चॉकलेट आहे ना, गिली गिली छू नाही येणार आहे, गिली गिली छू.
दाखव मला.
हा चल आता बर बस झालंय आता.
तुझ्या हातामध्ये काय आहे?
प्रार्थना बी काहीच
माझ्या दुसऱ्या हातामध्ये काय आहे?
ए दे,
नाही, दुसऱ्या हातामध्ये काहीच नाहीये.
असं काम करलं?
मी असंच गिली गिली छू बोलते. आणि चला, जादू म्हणतात छू म्हणतात, जादू म्हणतात छू म्हणतात, गिली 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 गिली. अरे डोळे तर बंद कर, कसं गिली गिली छू.
नको, मला बघायचं चॉकलेट.
माझं मॅजिक तुला कसं काय दाखवू? तू दाखवतोय काय कोणाला? अरे डोळे लाव पहिले, डोळे लाव, डोळे लाव, डोळे मग पॅक लाव डोळे, असे नाही.
लावले ना.
चल दे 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 दे.
जादू म्हणतात छू, हात समोर कर. या
येस.
Thank you बोल म्हणून
काय? Thank you.
Thank you. आणि किसी कोण देईन मला?
मला.
आणि प्याल कोण करेल मला आता?
आणि गाईजला पण किस्सी दे, आपल्या ऑडियन्सला पण किस्सी दे. हा,
गायच्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अजून बेल आयकॉन दे खाली ते क्लिक करा.
आले थांबा पण आले किती दादा, इतक्या लवकर, इतक्या लवकर नको ना माय.
चला ब्लॉग संपलेला आहे.
Bye bye.
आले तू चॉकलेट तर खाऊन दाखव पहिले माझ्या पिल्ल्या.
मी
आता चॉकलेट खायचा टाइम झालेला आहे.
मला पण दे थोडंसं मला दे आता.
पप्पा जर फोडून दे, अजून मम्मीला लेक तुकडा देऊन दे.
पप्पा दे आता फोडून. माय किती जीव आहे पावा, एक तुकडा मला, एक तुकडा.
एक तुकडा देऊन टाक. म्हणजे ह्या चॉकलेट मधलं पण त्याला अर्धा करायचंय. जर खोलून दे.
नाही ते तसंच करतो, काही पण असले की ना मला पहिले आणून देतो, कोणाला असं कोणी पहिलं मला आणून देतो.
बरं तू
मम्मी चिप्स
मम्मी पॅन केक
तुकडा देतो का नाही बघा आपण. चल खोल.
पण पाकिट आलं ना मम्मी हे खा असं बोलतो डायरेक्टली. किती जीव येते.
बघू हा आता Kittu मम्मीला चॉकलेट देतो का नाही अर्ध. तुम्ही पण बघताय ब्लॉग मध्ये Kittu काय करतो बघू आपण.
हे रॅपर बघ आता काय करतो,
हे गोल्डन पॅकेट आहे बाबा.
गोल्डन वाला पॅकेट पॅकेट बोलला.
गोल्डन वाला रॅपर आहे असं बोलतोय तो.
आता कसं काय तोडतो काय माहित.
पॅकेट
हा तोड आता, हाताने तोडतो, तोड.
अरे नाही तू त्याचे पप्पा तू तोडून दे.
मग तू तोड, तोड ना, कसं पण तोड.
मम्मी तर
कसं बघ तू तुझ्या हाताने
तुझ्या पावरनी तोड, पावरनी.
या तुटली
हा दे.
बाई
दोन दोन भाग झाले ना.
दे मम्मी एक तुला.
आणखी तू दादा मला तर राहिलेच नाही रे, मला पण दे.
पप्पा तर तू तुझ्या हाताने तोडून दे.
आता याच्यामध्ये पण भाग करू का? नाही तुझ्या पावरनी तोड. बघितलं किती हुशार.
नाही तू हे तर एकच चॉकलेट आहे
मग ती मला देऊन टाक, चल एकच आहे तर.
माझ्यासाठी चॉकलेट.
तुझ्यासाठी नाही राहणार मग, मला एक देऊन टाक ना ती, मला नाही राहणार ना मग. आता काय करायचं?
तूच कर आता, मम्मीला पाहिजे का तुला का पप्पाला, तूच डिसाईड कर काय करायचंय.
आता कोणाला देशील तू चॉकलेट? मम्मीला तर दिलेलं आहे, तुला पण भेटले, मला चॉकलेट
पप्पा जायचं जादू मंत्र छू मंत्र करून एकदा तुटली पण त्या चॉकलेट पप्पासाठी.
एक जादू
नाही. एका टायमाला एकच येते ना.
एकच येते ते चॉकलेट, पप्पासाठी नाही ते Kittu एक येतंय.
पप्पासाठी दे ना.
मी जादू म्हणतोय
मी रडतो.
सर पप्पा तू माझी बॅट लग.
बॅट घेऊन ठेव. मला बॅट नाही पाहिजे Kittu दादा, मला चॉकलेट पाहिजे. कन्फ्युज.
मम्मी तोडून दे चॉकलेट.
तोड ग, तोड.
हे चॉकलेट नाही तुटणार. हा तुटले इकडे, तुटले.
तुटलं? हा पण तुटलं.
दे पप्पा,
Kittu दादा पण तुला माहित पडलं का? दे.
दे पप्पा एक तर छोटी वाली दे, माझी वाली दे ना.
हा मग तू
अरे हे आहे अर्ध.
<laughs> त्यांनी काय केलं बघ ना.
अरे ते काय केलं,
हा Kittu दादा पण आपल्याला छोटी छोटी चॉकलेट भेटली आणि मम्मीला सगळ्यात मोठी भेटली.
मला लय मोठं दिलंय तू.
दे मम्मी दे मला
धर. बघितलं किती जीव होते दादा, मला सगळ्यात मोठे दिले.
खाऊन दे ना.
खाऊन घे. नको बाला, तू खायले Kittu दादा, तू खा, मला नाही पाहिजे.
इकडे चल, ए पिल्लू चल. हे काय जी किटली ले सोना की तुकडा.
लय हुशार बाळ आहे.
तू सकाळी खाऊन दे दुसरं.
काय? हा जाय खा तू.
हो खा ना तू खा.
बाप्पा जाय, तू दुसरं खाऊन दे.
नाही, मला नाही पाहिजे Kittu दादा, तू खा, मम्मीने दिले ना तुला.
मी दुसरं माझ्या रूम मध्ये खाऊन दे.
हा चल, बाय बाय बाय.
अरे ब्लॉग एंड करून जाय रे पिल्लू.
ए ब्लॉग एडिट करू दे, ब्लॉग जाय.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉन दिलं त्याला क्लिक करा.
बाय बाय बोल.
Bye bye, गुड नाईट.
Good night, good night बोल.
या दुसऱ्या व्लॉग मध्ये भेटू. चॉकलेट.